नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी मयुरी कुंभार पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल कोल्हापूरच्या बे बोर्डिंग विभागातील विद्यार्थ्यांनी सी बी एस ई प्रादेशिक विज्ञान प्रदर्शन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मध्ये दैदिप्यमान यश संपादन केले विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी स्टेम या थीम अंतर्गत पुणे येथील हडपसरच्या अमनौरा स्कूलमध्ये हे विभागीय विज्ञान प्रदर्शन पार पडले इयत्ता आठवीमधील संस्कृती लांबटे आणि विश्वजी शिंदे या बोर्डिंग विभागातील विद्यार्थ्यांनी थर्ड आय हा अभिनव प्रोटोटाईप सादर केला शाश्वत शेती या विषयाअंतर्गत सादर केलेल्या मॉडेलला कनिष्ठ गटात प्रथम क्रमांक प्राप्त झाला शेतजमिनीवर येणाऱ्या वन्य प्राण्यांचा शोध घेऊन त्यांना मोठ्या आवाजाच्या सिग्नलद्वारे हिसकावून लावणारी ही ए आय आधारित यंत्रणा या विद्यार्थ्यांनी तयार केली होती हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारे आहे या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रख्यात शेत शिक्षणतज्ज्ञ आणि मीडिया कम्युनिकेशनचे व्यावसायिक डॉक्टर त्रिवेणी गोस्वामी माथुर यांच्या हस्ते झाले परीक्षक मंडळातही मान्यवरांचा समावेश होता महाराष्ट्र गोवा दीव आणि दमण येथील एकोणीसशे पंचेचाळीस सी बी एस ई शाळांमधील विद्यार्थ्यांनी सात विविध विषयांमध्ये आपली मॉडेल सादर केली शाश्वत शेती कचरा व्यवस्थापन गणितीय मॉडेलिंग आरोग्य आणि स्वच्छता जलसंधारण उदयनमुख तंत्रज्ञान हरित ऊर्जा या विषयांवर विद्यार्थ्यांनी मॉडेल सादर केले संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल बोर्डिंग विभागाच्या विद्यार्थ्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांची निवड आता दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी झालेली आहे या विद्यार्थ्यांना श्री संतोष हिरेमठ आणि सौ साक्षी चौगुले यांनी मार्गदर्शन केले शाळेचे चेअरमॅन श्री संजय घोडावत विश्वस्त श्री विनायक भोसले संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती यांनी विद्यार्थ्यांचे आणि मार्गदर्शकांचे अभिनंदन केले बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉ नवीन महाबळेश्वर उपप्राचार्य सौ नवीन तसेच सर्व शिक्षकांचे विद्यार्थ्यांना नवनवीन कौशल्य आधारित उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल कौतुक केले